नमस्कार, मी दीपक साळुंके, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. टॉवर लाईनचा वाढीव मोबदला न दिल्यास आत्महत्या करण्याचा शेतकऱ्यांचा निर्धार. वाडा जव्हार विक्रमगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी तीन विद्युत वाहिन्यांसाठी बाधित होणार आहेत. यामध्ये नवसारी ते पडघे उच्चदाब वाहिनी, बोईसर ते पडघे power grid, Adani Khavda power grid या वाहिन्यांचे कामकाज सुरू असून या तिन्ही उच्चदाब वाहिन्यांसाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार आहेत त्या शेतकऱ्यांना मिळणारा हा मोबदला हा कवडी मोलाचा असल्याने शासनाने आम्हाला जिल्हास्तरीय उच्च एकच भाव घोषित करून देण्यासाठी आज दिनांक 12/9/2025 रोजी वाडा विक्रमगड जव्हार तालुक्यातील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन प्रांताधिकारी वाडा, तहसीलदार वाडा, पोलीस निरीक्षक वाडा यांना संयुक्तिक लेखी निवेदन दिलेले आहे. आम्हा शेतकऱ्यांना योग्य तो भाव आमच्या मागणीनुसार न दिल्यास आम्हा शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी धर्मवीर विचार मंचाचे अध्यक्ष मिलिंद पष्टे व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या प्रांताधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये शेतकऱ्यांच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत. पालघर जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना प्रति चौरस मीटर 10,000 रुपये भाव मिळावा. मनोऱ्याखालील व विद्युत वाहिनीखालील बाधित शेतकऱ्यांना तातडीने भूसंपादनाच्या नोटिशी देण्यात याव्यात. विद्युत वाहिनीखालील बाधित शेतकऱ्यांना 100% मोबदला देण्यात यावा. बाधित शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त दाखले द्यावेत. विद्युत वाहिनी व मनोऱ्याखालील जागा भाडेतत्वावर देण्याबाबत विचार व्हावा. बाधित शेतकऱ्यांना 5 पटीने मोबदला देण्यात यावा. बाधित शेतकऱ्यांना पूर्ण एक रकमी मोबदला दिल्याशिवाय काम सुरू करू नये. 15 दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास शेतकरी आंदोलन करतील, असा इशाराही निवेदनामध्ये दिलेला आहे.
बाबतीत जात आपण शेतकरी म्हणून इथे जमलो. तिसऱ्या वर्षी अदानीची एक लाईन आली, ती पूर्ण झाली, परंतु जी काही वायर जाते आणि जी वायरखाली जी जमीन जात असेल किंवा टॉवर लाईन असेल, हे अति शासनाची माणसं असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील, समोर येऊन डायरेक्ट ते दुपारच्या वेळेला येणार आणि कोणीही शेतावर नसेल अशा वेळेला ते मार्किंग करून जाणार. गेल्या वर्षी दुसरी उभी झाली, ती अजून तारा खेचलेली नाहीत. त्या संदर्भात कोणालाही नोटीस नाही, तारा खेचणाऱ्यांना सुद्धा, त्या शेतकऱ्याला सुद्धा नोटीस नाही. आत्ता तिसरी आले, एकदा आमची भेट झाली, परंतु त्यांनी मागच्या साधारणतः मे महिन्यामध्ये मार्किंग केली. साधारणतः दीपक मंगेश पाटील आहेत यांच्या शेतात, म्हणजे अशा साधारणतः 10 ठिकाणी मार्किंग केली.
किती जागा जाते साधारण?
जागा जाते साधारणतः टॉवरला 2 गुंठे, परंतु ह्यांनी प्रथम नाही नाही आता जे आले, आता जे नाही नाही आधी जे झालेले मी सांगितले.
वेगवेगळ्या लाईनची वेगवेगळे आकार
वेगवेगळी लाईनचे, हा, आधीचे जे झालेले ते सांगितले. तर त्याप्रमाणे असं आहे का तिथे मोबदलाच कोणत्याही प्रकारचा आलेला नाही. आणि गेल्या वर्षी सुद्धा जे लाईन पूर्ण झाली त्याला इथनं पोलीस बंदोबस्ताची पिंजरा गाडी आली गेली. म्हणजे शासनाची किंवा प्रशासनाची सुद्धा जी अरेरावी आहे का शेतकऱ्याला बोलवून चर्चा करा, त्यांचं काय म्हणणं आहे ते आत्मसात घ्या, विश्वासात घ्या. आणि हे जर होत नसेल तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल.
एवढे शेतकरी बघता मी एकच सांगू इच्छितो, बघा, शेतकऱ्याच्या हृदयामध्ये आग लागली आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध हा वणवा लागला आहे. आज पालघर जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, पालघर तालुक्यातील प्रचंड संख्येने ते शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. यांच्या जागेमधून उच्च दाब विद्युत लाईनी चाललेली आहे. यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली गेलेली नाही, कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. हे 2 वर्षापासून चालू आहे आणि हा आज शेतकऱ्यांचा उद्रेक हा वाडा तालुक्यातील प्रांत ऑफिसवर येऊन ठेपलेला आहे. तेही 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचा जर आवाज उठवला नाही, धर्मवीर विचारमंच संघटना अध्यक्ष या नात्याने सांगतो, याही मला निवेदन दिलेलं आहे, खूप सारे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. 15 दिवसाचा आम्ही याच्यात कालावधी दिलेले आहे प्रशासनाला की तुम्ही शेतकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा आवाज ऐका. नाही ऐकला, धर्मवीर संघटना ही रस्त्यावर उतरेल आणि या जिल्ह्यातला जेवढे बाधित शेतकरी आहेत, 10,000 शेतकऱ्यांचा आकडा आहे, हा प्रत्येक शेतकरी घरातून मुलाबालांसकट इथे येईल. त्याची जागा चाललेली आहे आणि कोणता मोबदला नाही. किती देणार आहेत मोबदला? झाडं तोडली जातात, त्याचा मोबदला किती भेटणार आहे? कोणताही त्यांना अजून एकही नोटीस बजावलेली नाहीये. म्हणून हाच उद्रेक वाडा तालुक्यावर येऊन ठेपलेला आहे.
सगळे शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे, नेमकी काय गलजती केली जाते?
हे बघा, आपण हा भारत देश संविधानाच्या विचाराने चालतो, संविधानाने चालतो, एक देश एक संविधान चालतो. पण ह्या जिल्ह्यामध्ये दोन दोन चार चार न्याय चालू आहेत. कलेक्टर मॅडमनी हा आवाज आमचा जनतेचा ऐकला पाहिजे. या गावात दुसरा भाव त्याच विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्याला आणि विक्रमगडला दुसरा भाव, वाड्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसरा भाव, हा हे कशासाठी? जी कंपनी चालली आहे त्या कंपनीकडून आमच्यावर अन्याय होतो आणि तुम्ही आमचे सेवक आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे. आज त्याची किती शेती चालली आहे याची तुम्ही नोटीस बजावले का? नाही बजावलेली. त्यांचं काम या GR मध्ये नमूद केलेलं आहे की मनोरा उभारताना त्यांना अर्धा मोबदला दिला पाहिजे, त्याही आम्हाला दाखवावा किती शेतकऱ्यांना मनोरा उभारताना अर्धा मोबदला दिलाय. म्हणून हा उद्रेक आज इथे झालेला आहे. शासनाने कोणताही यांचा आवाज ऐकलेला नाही, कोणीही आवाज ऐकलेला नाही. 4 दिवस धर्मवीर विचार मंचनी मी स्वतः आमरण उपोषणाला बसलेलो वाडा तहसीलदार 19 तारखेला. तेव्हा फावडा या नावे कंपनी जी आहे विद्युत वाहिनीची, ते आले आणि त्यांनी लिहून दिला की आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देतो आणि नुकसान भरपाई त्याही द्यायला लावले, पण ती नुकसान भरपाईत हा शेतकरी संतुष्ट नाही आहे, कुठेतरी त्याला त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, म्हणून ते या धर्मवीर संघटनेकडे दाद मागितले. हे तमाम शेतकरी बांधव इथे आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया.
मुक्काम गुंज, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातील टॉवर बाधित शेतकरी आहेत आणि शेतकरी बोलल्यानंतर एक नाणं आहे आणि ही लाईन चाललेली आहे. सर्व शेतकरी बाधित आहेत आणि असे असताना आमच्यावर जी पोलिसांचा दबाव किंवा प्रांत साहेबांचा जो दबाव येतो तो पोलिसांचा येतो. आज सकाळी एका शेतकऱ्याच्या लागवडीतून पोकलन नेऊन आणि जबरदस्तीने तिथे काम चालू केलेले आहे. आज जर त्यांना आम्ही सांगितलं काय सोनावणीचा फोन आला तर असं आहे, तर असं असताना आम्ही करायचं काय? तर आम्हाला एकच पर्याय आहे, जर आम्हाला पोलीस शासन किंवा प्रांत साहेब किंवा कलेक्टर साहेब जर निर्णय देत नसतील तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे आणि तो पण प्रांत साहेबांच्या या कार्यालयाच्या समोर आम्ही येऊन आत्महत्या करू.